नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. नीरा देवधरच्या पाण्याचा संघर्ष सुरू होतोय. शिंगोर्णी ते शिंगणापूर असा या यात्रेचं स्वरूप असणार आहे. या यात्रेचं नेतृत्व माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर करत आहेत. कसे असणार आहे यात्रेचे स्वरूप हे आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. आमदार साहेब, 23 तारखेपासून यात्रा सुरू होते, काय असणार आहे स्वरूप?
<clears throat> नक्कीच हा माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागाला लागलेला हा दुष्काळाचा कलंक गेली 30-35 वर्ष झालं माझ्याही मनाला तो बोचतोय, टोचतोय. मी दगडधोंड्यामधून अनेक चढउतार त्या ठिकाणी पाहिलेले आहेत आणि मला जे आमदारकीच्या रूपानं संधी मिळालेली आहे आणि या संधीच्या माध्यमातून या भागातल्या लोकांना पाणी देणं हे माझं आद्य कर्तव्य आहे आणि त्यासाठी मी या लढ्याचं स्वरूप ठरवलेलं आहे, पाणी कसं घ्यायचं हे ठरवलेलं आहे. आम्हाला 31 डिसेंबर 2026 पूर्वी शिंगुर्णीच्या माळरानामध्ये पाणी पाहिजे आणि हा प्रोग्रॅम सरकारचा नाही पण आम्ही ठरवलं आहे आणि ते करणार आहे. त्या उद्देशानं आम्ही उद्याची जी यात्रा आहे 23 ते 29 ही जनजागृती यात्रा आहे. त्यानंतर आम्ही मानवी साखळीच्या रूपानं इथंच बायका मुलासहित सगळ्यांना आंदोलनाची एक रूपरेषा देणार आहे, ती सरकारपर्यंत पोहोचावी अशा पद्धतीचं हे आंदोलन आहे. आणि जर 100 दिवसामध्ये आमच्या शिंगुर्णीपर्यंतचं टेंडर आणि मान्यता नाही काढल्या तर मात्र मी माळशिरस ते मुंबई असा आमचा पायीच म्हणजे पायी यात्रा ही मुंबईच्या दिशेने निघेल आणि मग त्या त्यावेळी सरकारला कसं जेरीवरती आणायचं, या सरकारला कसं <clears throat> गुडघ्यावरती टेकवायचं याचं मात्र आम्ही सगळं प्लॅनिंग गेल्या 2 महिन्यापासून करतोय, 3 महिन्यापासून करतोय आणि आता त्याला मूर्त स्वरूप आज या ठिकाणी सुरू केलेलं आहे. नक्कीच शंभू महादेव आमच्या या संघर्षाला, या दुष्काळी भागातील जनतेला यश देईल अशी अपेक्षा करतो.
या यात्रेमध्ये किती लोकांचा सहभाग असणार आहे, किती गावातील लोकांचा सहभाग असणार आहे?
आता लोक त्या त्या टप्प्यावरती येतील. संध्याकाळच्या दुपारच्या सभा 3 गावं आहेत साधारणतः एका दिवसामध्ये. सकाळची सभा होईल, दुपारी त्या गावामध्ये सभा होईल आणि संध्याकाळची सभा मात्र त्या भागातले लोक मोठ्या प्रमाणावरती येतील. आम्ही चालू जेही लोक असतील समजा सोबत, <clears throat> ऊन आहे, पाऊस आहे, वारा आहे यामध्ये, आणि लोक मात्र माझ्या माहितीप्रमाणे किमान एक 50,000 लोकांच्या हृदयाला स्पर्श करून ही यात्रा जाईल.
आपल्या पक्षातील प्रमुख नेत्यांचा, प्रवक्त्यांचा काय सहभाग या यात्रेत असणार आहे?
नाही, ही माझ्या तालुक्यामधली ही यात्रा आहे. या टप्प्यामध्ये जर या 100 दिवसामध्ये जर टेंडर नाही काढलं तर मात्र व्यापक प्रमाणामध्ये त्याला स्वरूप कसं द्यायचं, काय करायचं, सरकारला जेरी जेरीला कसं आणायचं याचे सगळे फॉर्म्युले माझ्याकडं आहेत आणि मी लढाऊ आमदार आहे. नक्कीच सरकारला गुडघे टाकायला हवे आणि इथल्या लोकांना पाणी पाहिजे.
आपण म्हणताय सरकारला गुडघे टेकायला हवे, सरकार विरोधी पक्षाचा आहे, अर्थमंत्री तुमचे कट्टर विरोधक आहेत, तर.